नमस्कार, मी Vijaya Waman. ना शेरकर ना बेनके, तिसरा उमेदवार जुन्नर विधानसभा गाजवेल. विधानसभा लागत नाही तोपर्यंत not reachable असलेले आमदार साहेब, निवडणुकीच्या तोंडावरती डोकं वर काढणारे शेरकर साहेब, शेरकर यांच्यापेक्षा शरद सोनवणे परवडतील आणि महायुतीतील उमेदवार आपल्याकडे ओढण्यापेक्षा पवार साहेब आपल्याच पक्षातील एखादा उमेदवार चालवला तर बरं होईल, म्हणजे अमोल कोल्हेंचा सूर असा. जुन्नर विधानसभा मतदारसंघात जुनीच रीक पुढे ओढण्याचा प्रयत्न होतोय. Satyshil Sherkar, आशाताई बुचके, शरद सोनवणे आणि अतुल बेनके हे जुनीच मंडळी पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या शर्यतीत दिसतात. म्हणजे जिकडे घुगऱ्या तिकडेच उदो उदो असं काहीसं दिसून येत आहे. आजच्या घडीला आशाताई बुचके, शरद सोनवणे आणि अतुल बेनके हे महायुतीत आहे. मात्र यांच्या डोक्यात सध्या काय सुरू आहे की ही जागा आपल्याला सुटली नाही किंवा आपलं नाव तिकिटाच्या रेसमध्ये आलं नाही तर लगेच पवारांकडे उडी मारून तिकडे तिकीट मिळतंय का पाहूया. कारण सध्या पवारांच्या तुतारीला सुगीचे दिवस सुरू आहेत, तर दुसरीकडे निवडणुकीच्या तोंडावरती कारखाना सम्राट सत्यशील शेरकर हे सुद्धा जागे झाले. मुळात शेरकर यांचा इतिहासच असा राहिलाय की निवडणुकांच्या आधी सहा महिने अपडेट होणारा नेता. अशा शेरकर आज काँग्रेस पक्षात आहेत आणि उद्या कदाचित ते शरद पवारांच्या पक्षात दिसतील. कारण काय तर विधानसभेचं तिकीट आणि वजन काय तर बॅकग्राऊंड हिस्ट्री. दरम्यान जर सगळ्याच ओव्हरऑल गोष्टींचा जर विचार केला तर आजही जुन्नर विधानसभा मतदारसंघातील लोक सांगतात की लोकांच्या सुखदुःखाच्या काळात शेरकर कधीही दिसत नाही आणि तीच गत विद्यमान आमदार असलेल्या अतुल बेनके यांची सुद्धा आहे. पाच वर्षातील बेनके हे जिकडे सत्ता असेल त्या पक्षात असतात आणि अजित पवार स्वतः अर्थमंत्री असताना अजित पवारांनी भरीव असा निधी दिलेला असताना सुद्धा अतुल बेनके यांनी जुन्नरचा विकास का केला नाही? जुन्नरचा विकास करण्यात अतुल बेनके हे सपशेल अपयशी ठरले आणि त्यामुळेच यावेळी अतुल बेनके यांना तिकीट तरी मिळेल का असाही प्रश्न तयार होतो. तर दुसरीकडे शेरकर यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली तरी विधानसभेसाठी उमेदवार आयात करून पवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरावा लागला. इतके वाईट दिवस पवारांचे जुन्नरमध्ये सध्या नक्कीच नाही. आता पाहूयात जुन्नरमधील इच्छुक उमेदवारांचा पोर्टफोलिओ नेमकी कसा आहे. उद्धव ठाकरे यांनी हकालपट्टी केल्यानंतर आशाताई बुचके या महायुतीत विधानसभेच्या तिकिटाच्या आशेवर आलेले आहेत. तर शरद सोनवणे जे मनसेचे एकमेव आमदार राहिलेले होते ते सोनवणे सध्या महायुतीत आहेत. त्यांची सुद्धा मतदारसंघावरती चांगली पकड आहे. तर तिसरीकडे जर विचार केला तर अतुल बेनके यांचे वडील हे नेहमीच शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेत. इतकंच काय तर ज्या ज्या काळामध्ये शरद पवारांनी बंड केले, अगदी पुलोदचा प्रयोग केला, या सगळ्या घडामोडींमध्ये वल्लभ बेनके यांनी शरद पवार यांची साथ सोडलेली नव्हती.
म्हणजे थोडक्यात काय, कितीही चढ उताराचा काळ आला तरीही शरद पवार यांची साथ देणारे वल्लभ बेनकेच होते. मात्र त्यांच्याच उलट दिशेने आता अतुल बेनकेंचा प्रवास सुरू आहे. फक्त सत्तेच्या मोहापायी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आता सुगीचे दिवस येणार नाहीत असं समजून अतुल बेनके हे अजित पवारांसोबत गेले. मात्र परिणाम आज असा राहिला की त्याच अतुल बेनकेंना पुन्हा शरद पवारांची तुतारी हातात घ्यायची. मग कधी अजित पवारांच्या तर कधी शरद पवारांच्या बैठकीला अतुल बेनके हजर दिसतात. मात्र आता त्यासाठी स्थानिकांपासून ते राज्य पातळीवरती शरद पवार गटातील नेते हे विरोध करताना दिसतात. त्यातल्या त्यात अमोल कोल्हे यांनी शिवस्वराज्य यात्रेदरम्यान आयात करून उमेदवार दिला जाणार नाही असं म्हटलं होतं. मात्र भाजप, शिंदे गट की अजित पवार यांच्यासाठीच हे स्टेटमेंट लागू होतं की मग काँग्रेससाठी सुद्धा लागू होतो हा प्रश्न आहेच की. कारण सत्यशील शेरकर ऐनवेळी हे शरद पवार गटात सामील होऊ शकतात, तशी पेरणी त्यांनी मतदारसंघामध्ये केलेली आहे. सत्यशील शेरकर यांच्याबाबत स्ट्रॉंग नेटवर्क मतदारसंघामध्ये नक्कीच आहे. मात्र अडचण इतकीच आहे की ते काही काळ not reachable होतात. म्हणजे निवडणुकीच्या तोंडच्या काळाला उठतात आणि निवडणुका संपल्यानंतर पुन्हा अंडरग्राऊंड होतात, अशी चर्चा त्यांच्याबाबत मतदारसंघातून अधूनमधून ऐकायला मिळतच असते. आणि हीच गत अतुल बेनके यांची आहे. अशा Satyshil Sherkar, अतुल बेनके की मग आणखी तिसरा पर्याय जुन्नरकर खुला करतात हे पाहण्यासाठी तेथील मागची हिस्ट्री समजून घेणं गरजेचं आहे. शरद सोनवणे या अगोदर याच मतदारसंघातून आमदार राहिलेले आहेत. त्यांची क्रेज सुद्धा जास्त प्रमाणावरती मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. आजही हा व्हिडिओ केला तर कमेंटमध्ये शरद दादा सोनवणे अशाच कमेंट ज्या आहेत त्या दिसतात. शरद सोनवणे हे महाविकास आघाडीमध्ये आले तर गणित बदलू शकतात. मात्र मग अमोल कोल्हे यांनी दिलेल्या शब्दाचं काय असा प्रश्न तयार होतो. मात्र हा शब्द राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने दिलाय. अशात जर शरद सोनवणे काँग्रेसमध्ये किंवा ठाकरे गटात आले तर काही गणित बदलूही शकतात. यावरती विचार करणं सुद्धा गरजेचं ठरतं. पुढील इच्छुक उमेदवार आहेत त्या म्हणजे आशाताई बुचके. आशाताई बुचके यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली असं असलं तरी आशाताई बुचके यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्यांना मानणारा एक ठराविक मतदार आजही जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. मात्र संपूर्ण मतदारसंघावरती त्यांची पकड ही मुळीच नाही. त्यामुळे नेमकी त्या कोणाला साथ देतात यावर सुद्धा जुन्नर विधानसभेचं गणित अवलंबून असणार आहे. मात्र लवकरच आपण आमदार कामाचा आहे का या सिरीज अंतर्गत जुन्नर विधानसभा मतदारसंघ कव्हर करणार आहोत. त्यामध्ये जुन्नरकर भावी की माजी, नेमकी कोणता शिक्का जुन्नरकर अतुल बेनके यांच्यावर लावतात हे मात्र पाहण्यासारखे आहे. मात्र सध्याला जुन्नरमध्ये सत्यशील शेरकर की अतुल बेनके या दोघांपेक्षा सुद्धा शरद सोनवणे यांच्याच नावाची चर्चा जास्त दिसून येते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.